माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कनेरगाव तालुका माढा येथे शेतात ट्रॅक्टरचा रोटर मारताना पाय अडकून पायाचा चेंदामेंदा झाला. यावेळी मोठ्या प्रमाणात रक्तस्राव व वेदना सहन झाल्याने युवकाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना दुपारी तीनच्या सुमारास कनेरगाव येथील डोके वस्ती येथे घडली. याबाबत टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद झाली आहे. महादेव उर्फ अण्णासाहेब तानाजी डोके, वय वर्ष पस्तीस, राहणार कनेरगाव, तालुका माढा असे मृत युवकाचे नाव आहे. महादेव डोके याने स्वतःच्या शेतात काम करण्यासाठी मेहुण्याचा ट्रॅक्टर एम एच पंचेचाळीस ए झेड एकोणीस पंच्याण्णव आणला होता. या ट्रॅक्टरने रोटावेटर मारून गवत बारीक काम करत होता. मागील चालू रोटावेटरमध्ये गवत अडकल्याने तो पायाने काढत असताना त्याने मध्ये उजवा पाय अडकला व खाली पडल्याने दोन्ही पाय मांडीपासूनच अडकून गंभीररित्या जखमी झाले. यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला व वेदना सहन झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. महादेव हा अविवाहित असून आईवडिलांना एकुलता एक मुलगा होता. त्याच्या पश्चात आई वडील व दोन बहीण असा परिवार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.